श्री क्षेत्र कारंजा येथील श्री गुरु मंदिर संस्थान म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थान. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तात्रेयाचे दुसरे अवतार आहेत. दरवर्षी श्री दत्तात्रेयांचा जन्म मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात श्री क्षेत्र कारंजा येथे गुरुमंदिर संस्थानामध्ये साजरा होतो. मात्र यावर्षी कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मंदिरे बंद असल्यामुळे श्री क्षेत्र कारंजाचे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थान सुद्धा बंद होते. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील मंदिरे उघडण्यात आली, त्याचप्रमाणे श्री गुरु मंदिर सुद्धा भक्तांकरता उघडे करण्यात आले. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा उत्सव सोहळा हा प्रशासनाच्या नियमानुसार अगदी साध्या पद्धतीने म्हणजे दत्तात्रेयाच्या जन्माचा अध्याय श्री पाठक गुरुजी हे वाचतील आणि त्यानंतर श्री दत्तात्रेयांचा पाळणा होईल. मात्र यावेळी कीर्तन प्रवचन होणार नसून भक्तांनी मंदिरामध्ये गर्दी न करता दर्शन घ्यावे, अशी माहिती श्री गुरु मंदिर संस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट अभय पारसकर यांनी दिली. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्मोत्सव दरवर्षी पौष शुद्ध द्वितीया ते माघ वद्य प्रतिपदा या दरम्यान पार पडतो. मात्र यावर्षी कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर हा उत्सव कशा पद्धतीने साजरा होणार याची माहिती सद्यस्थितीत संस्थांनी दिलेली नाही. लॉकडाऊन काळामध्ये मंदिरे बंद असताना मंदिराच्या गाभाऱ्यातील संपूर्ण भिंतींना चांदीच्या पत्र्याचे सुशोभीकरण करण्यात आले होते. त्यामुळे अत्यंत विलोभनीय लोभस दिसणारी श्री गुरु महाराजांची मूर्ती या सुशोभीकरणाने अतिशय सुंदर दिसत आहे. अक्षय lote, Vidarbha न्यूज, Karanja lad.